लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीसाठी लातूर जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात आज उत्साहपूर्ण आणि शांततामय वातावरणात मतदान झाले. सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुमारे सहासष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन तेथील मतदान प्रक्रियेची पाहणी केली. तसेच सामान्य निवडणूक निरीक्षक डॉक्टर करुणाकुमारी लक्ष्मीकांत प्यारेलाल प्रधान, साकेत मालविया, पोलीस निवडणूक निरीक्षक प्रमोद कुमार मंडल यांनीही जिल्ह्यातील विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. लातूर जिल्ह्यातील सर्व दोन हजार एकशे त्रेचाळीस मतदान केंद्रांवर सकाळी सात वाजताच मतदानाला सुरुवात झाली. अनेक मतदान केंद्रांवर सकाळी सातपासूनच मतदारांनी गर्दी करण्यास सुरुवात केली. ग्रामीण भागासह शहरी भागातील अनेक मतदान केंद्रांवर सकाळीच मतदारांच्या रांगा लागल्याचे चित्र दिसून आले. जिल्हा निवडणूक यंत्रणेमार्फत सर्व मतदान केंद्रांवर व्हीलचेअर, पिण्याचे पाणी, प्रथमोपचार पेटी, प्रतीक्षा कक्ष, किमान आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तसेच मतदान केंद्राबाहेर सावलीसाठी मंडप उभारण्यात आला होता. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.